मुरबाड तालुक्यातील विकासकामे ही आज महाराष्ट्रातली सर्व बाबतीत भरघोस निधीमुळे होत आहेत. भुवनगावचा विकास पाहता प्रत्येक गल्लीमध्ये सिमेंट कॉन्क्रीट पेव्हर ब्लॉकची कामे झालेली आहेत. आदिवासी समाजासाठी समाज कार्यालय, तलाठी कार्यालयासाठी 25 लाखाचा निधी मंजूर केला आहे. अंगणवाडी तसेच गावाजवळील खाडी तलावासाठी 1 कोटीचा निधी, अशी अनेक विकास कामे आमदार किसन कथोरे यांच्या सहकार्यामुळे भुवनगावच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये झाली आहे. तसेच भुवनगावचा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे लाईटचा प्रश्न आमदार किसन कथोरे यांनी तोसुद्धा सोडवला आहे. त्यामुळे भुवनगावचा विकास हा फक्त आणि फक्त आमदार किसन कथोरे यांनीच केलेला आहे, असं बोलताना सुरेश बांगर यांनी सांगितलं आहे. सर्वात मोठा पाण्याचा प्रश्न गावच्या ग्रामस्थांना सतावत आहे. ज्या ठेकेदारांनी जलजीवन मिशनची पाण्याची योजना अर्धवट सोडलेली आहे, ती योजना पूर्ण करून गावकऱ्यांसाठी पाण्याची सोय करून देण्यात यावी. या गोष्टीसाठी ठेकेदार वर्ग का लक्ष देत नाही? दोन गावातील ग्रामस्थांना पाणी मिळालं पाहिजे ही माझी भावना आहे. पाण्यामध्ये कोणी राजकारण करू नये असं मला वाटतं.
बांगर सर, आपल्या भुवन गावचा विकास हा कशा प्रकारे होत आहे सध्या आणि कोणाच्या मार्फत होत आहे?
भुवन गावाच्या विकासाच्या बाबतीत मी आजपर्यंत मीडियाशी कधीच बोलत नव्हतो. माझ्या स्वभावातला तो भाग नाही आहे की आपण काय काय करतो हे सारखं सांगत राहणार, काय केलं ते सांगत राहणार, करायचं आणि विसरून जायचं ही माझी पद्धत असते. पण आता सध्या भुवनगावच्या इलेक्ट्रिक म्हणजे लाईटचा जो विषय आहे त्या संदर्भात फेसबुकला, मीडियाला वेगवेगळ्या अशा चुकीच्या बातम्या यायला लागल्यात आणि त्यामुळे मला जाणून बुजून माझं मत व्यक्त करण्याची आवश्यकता वाटली. भुवन गावाचा लाईटीचा जो विषय होता तो पावसाळ्यामध्ये सतत खंडित व्हायचा. वारंवार खंडित होत असल्यामुळे डिपार्टमेंट थोडं काम करून घ्यायचे, परत प्रॉब्लेम, लाईट सकाळी आहे संध्याकाळी नाही, आज संध्याकाळी केली उद्या परत गेली, हे वारंवार घडत असल्यामुळे ग्रामपंचायतचे सरपंच आणि बॉडी आणि मी वैयक्तिक सन्माननीय आमदार किसन कथोरे साहेब यांना वारंवार या गोष्टी कानावर घातल्या आणि दरम्यानच्या काळामध्ये साहेब म्हणाले की हे डागडुजी करून काम होणार नाही आहे, तुमच्याकडे 100 kVचा ट्रान्सफॉर्मर होता, आता आपण तो 200चा केला आहे, तरी गावात प्रॉब्लेम चालूच आहे. 63चा एक बाजूला बसवला तरी प्रॉब्लेम चालूच आहे. म्हणून सन्माननीय आमदार किसन कथोरे साहेबांनी मुख्य अभियंता, कार्यकारी अभियंता, उपअभियंता, MSEBच्या अधिकाऱ्यांची 3 वेळा बैठक घेतली त्या बैठकीमध्ये भुवन गावचं काम प्राधान्याने कसं होईल यासाठी साहेबांनी भर दिला. 9 मेला साहेबांनी लेखी पत्र मुख्य अभियंत्यांना काढलेलं आहे की भुवन गावची समस्या ताबडतोब सोडवावी, म्हणून आजच्या स्थितीला 200 केव्हीचा आणखीन एक ट्रान्सफॉर्मर भुवनला दिला, 20 पोल नवीन पोल दिले, जुन्या सगळ्या तारा काढून घेण्याचं एस्टिमेटमध्ये धरलं आहे. असं संपूर्ण काम मंजूर करून घेतलं आणि कालपासून ते काम सुरू झालेलं आहे. जागेची थोडी ट्रान्सफॉर्मर बसवण्याची अडचण होती. 200 केव्हीचा ट्रान्सफॉर्मर थोड्या अंतरावर 100 मीटर अंतरावर बसवायला घेतलेला आहे आणि अर्धा गाव 200 केव्हीवर, अर्धा गाव दुसऱ्या जुन्या 200 केव्हीवर आणि 63च्या पुढे रोडच्या वस्तीला. भुवनपाडा आणखीन वेगळंच, भुवनपाडा 100 केव्हीचा तो तिथे ट्रान्सफॉर्मर आहे, तिथे व्होल्टेज पुरेपूर आहे, भुवनपाड्यामध्ये लाईटचा कुठला प्रॉब्लेम नाही आहे. असं असताना मी आज 4-5 दिवसापासून ऐकतोय की भुवनमध्ये अंधाधुंदी, ते काय हे लाईटचे प्रॉब्लेम, कोणी लक्ष देत नाहीत. अरे बाबांनो, तुम्हाला रोजच्या रोज आम्ही सांगत बसू का आम्ही काय करतो, काय केले, काय करणार आहोत? सांगण्याचा आणि जास्त बोलण्याचा माझा स्वभाव नसल्यामुळे आज मला हे बोलून स्पष्टीकरण करावं लागलेलं आहे. विकासाच्या गोष्टी जर सांगायला लागलो तर गेल्या अनेक वर्षांपासून आमदार साहेबांच्या पुढाकाराने, त्यांच्या सहकार्याने गावामधले सतत काम, 25-15मधलं पेवर ब्लॉकचं काम असेल, कॉन्क्रीट रस्त्यांचं काम असेल, आता अलीकडच्या काळामध्ये नवीन स्मशानभूमीचं काम पूर्ण झालेलं आहे, ग्रामपंचायत कार्यालयाचं काम पण पूर्ण झालेलं आहे. गावामध्ये आता प्रस्तावितमध्ये 25 लाखाचं तलाठी कार्यालय मंजूर करून घेतलेलं आहे. आजपर्यंत तलाठी हे फॉरेस्टच्या ऑफिसमध्ये बसत होते किंवा प्रायव्हेट ऑफिसमध्ये बसायचे किंवा ग्रामपंचायत कार्यालयात बसायचे, तलाट्याला बसायला जागा नव्हती. सन्माननीय आमदार साहेबांनी 25 लाख रुपये देऊन कार्यालयाचं काम मंजूर करून दिलेलं आहे, त्याचंही काम आता अलीकडे सुरू होत आहे. त्यानंतर आत्ताच अलीकडे 13 ऑगस्ट ऑर्डर झालेली आहे, ठक्कर बाप्पामधून एक कॉन्क्रीट रस्ता घेतलेला आहे, तोही साहेबांनी मंजूर करून दिलेला आहे. अंगणवाडीची 10 लाखाची इमारत मंजूर करून दिलेली आहे. आदिवासींसाठी 7 लाख रुपये सभागृहासाठी मंजूर करून दिलेले आहेत. अशी कामं सांगू किती हा प्रश्नच आहे. मला सांगण्याचा स्वभावच नाही, तरी पण आता आज तुम्ही विचारतात म्हणून मी सांगतोय. भुवनचा आता तलाव आहे, त्याचं खोदकाम होईल, त्यासाठी पण 1 कोटी रुपये मंजूर करण्यासाठी प्रस्तावित केलेलं आहे. गावाच्या कडेचा तलाव खोदकाम करून त्याचं नूतनीकरण करणे. त्याचप्रमाणे भुवनच्या शेतकऱ्यांचा जो जुना प्रश्न होता, तो पाटबंधारे खात्यातून जे काही डॅम ज्याला बोलतात पाझर तलाव, तो आपण तिथे मंजूर करून घेतलेला आहे आमदार साहेबांनी. त्याचं थोडं टेक्निकल अडचण बाकी आहे. आता त्याचंही काही जुनं त्याचं एस्टिमेट 5 कोटीचं होतं, 10 वर्षापूर्वीचं एस्टिमेट. आज ते रिवाईज होऊन 50 कोटीच्या वरती अमाऊंट त्या पाटबंधाऱ्याच्या धरणाला मिळणार आहे ती रक्कम. त्याच्यातून कॅनल निघणार आहे, त्याचं भुवन गावाला पाणी सगळीकडे पुरणार आहे. अजून पाणी असेल तर नडे आणि इकडे सुद्धा ते कॅनल निघत आहेत. असं मोठं काम सन्माननीय आमदार साहेबांच्या कुशल नेतृत्वाने सुरू आहे. कोणत्याही प्रकारच्या विकास कामाच्या भुवनमध्ये समस्या राहिलेल्या नाहीत, हे मला आज या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतंय.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.